faluda. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. काव्याची सारखी चुळबुळ चालू होती. नचिकेतने विचारलेल्या एखाद्याच प्रश्नाचं ती उत्तर देत होती आणि मध्येच फोनचे मेसेज चेक करत होती. मग ऑफिसची टूर किती दिवस आहे? नचिकेतने विचारलं. मोबाईलमधून तिने मान वर काढली आणि म्हणाली, हां, काही म्हणालास का? नाही, म्हटलं अगं ऑफिसची टूर किती दिवस आहे? पाच दिवस. तेवढं म्हणून पुन्हा ती मोबाईलमध्ये कसलासा मेसेज टाईप करू लागली. कुठे जाणार आहे? त्याने पुन्हा विचारलं. राजस्थान. छान छान. झाली का तयारी? त्याने विचारलं. हां, म्हणजे झालीच आहे तशी. काव्या, मला वाटतं तू तुझ्या हातातलं काम आधी संपवून घे, मग निवांतपणे आपण बोलूया, नचिकेत धीरगंभीर आवाजात म्हणाली. सॉरी, कामाचेच मेसेज होते. बोल ना तू, ती म्हणाली. मी काय बोलणार अजून? आल्यापासून मीच तर बोलतोय. आता तू बोल काहीतरी. काही विशेष नाही रे, सगळं ओके, ती म्हणाली. आई बाबा आणि तानिया कशी आहे? त्याने विचारलं. सगळे ठीक. त्याला वाटलेलं ती सुद्धा त्याच्या घरातल्यांची चौकशी करेल, पण तिने पुन्हा मोबाईलमध्ये मान खुपसली. हे असं आज होत नव्हतं. गेल्या भेटीत सुद्धा ती अशीच वागली होती. अलीकडे तिने स्वतःहून फोन देखील केला नव्हता. क्वचित एखादा गुड मॉर्निंगचा मेसेज आला तर यायचा. कॉलेजमध्ये असताना लेक्चर बंक करून गप्पा मारल्या तरी पोट भरायचं नाही. आणि आता एकमेकांच्या समोर आहोत, हातात वेळ आहे, पण गप्पा मारायला विषय नाही. पण हे असं अलीकडे घडत होतं हे नक्की. काव्या, एका प्रश्नाचं खरं उत्तर देशील? त्याने विचारलं. म्हणजे मी कधी रे खोटी उत्तरं दिली? ती म्हणाली. नाही गं, तसं नाही, पण का कुणास ठाऊक, असं वाटतंय तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. तुला काहीतरी सांगायचंय आणि सांगता येत नाहीये. तसं काही आहे का? त्याने विचारलं. ते ऐकून ती दचकली. खरं तर ते तसंच होतं. तिला सगळं खरं सांगायचं होतं, पण सांगायची हिंमत होत नव्हती. विचारांच्या आणि भावनांच्या वेगळ्याच वर्तुळात ती अडकली होती. तिने मोबाईल सायलेंटवर टाकला. उजव्या हाताची बोटं आपोआपच डाव्या हातात गुंफली गेली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळुवा हळुवारपणे सोडला. जे काही बोलायचं होतं त्याची पार्श्वभूमी जणू ती तयार करत होती. नचिकेत चेहऱ्यावरून शांत दिसत असला तरी आतमध्ये प्रचंड वादळ उठलं होतं त्याच्या. पण त्याला आता उथळपणा करायचा नव्हता. त्याने तिला तिचा वेळ घेऊ दिला. ती काय बोलते हे ऐकण्यास त्याचे कान आता आतुर झाले होते. त्याने हाताची घडी घातली. बोल, जे काही मनात असेल ते स्पष्ट बोल, तो म्हणाला. तिच्या मनात खूप काही दाटलं होतं, पण ओठावर शब्दच फुटत नव्हते. तिच्या हातावर हात ठेवत तो म्हणाला, काय झालं? तिने अलगद आपला हात बाजूला घेतला. थोडा वेळ दोघेही शांत झाले.
बरं, मी आधी बोलू का? कारण काव्या, मला देखील तुला एक गोष्ट सांगायची आहे. ते ऐकून तू कशी रिॲक्ट होशील माहीत नाही, पण आता ती गोष्ट तुझ्यापासून लपवणं मला योग्य वाटत नाही. नचिकेत आता पुढे काय बोलणार याची काव्याला धास्ती वाटू लागली. मागे काही महिन्यांपूर्वी तिनेच लग्नाचा विषय काढला होता. म्हटलं होतं की आपण लग्न झाल्यानंतर वेगळा फ्लॅट घेऊन राहू. आता याच विषयावर तो पुढे बोलेल की काय अशी काव्याला भीती वाटू लागली. आज लग्नाच्या बाबतीत कोणत्याच गोष्टी ऐकण्याची तिची मानसिक तयारी आणि इच्छा नव्हती. मनात चलबिचल होऊ लागली. तळ हातांना घाम फुटू लागला. तो काय बोलणार हे ऐकण्यासाठी ती अधीर झाली होती. पण सांगणारे लवकर अशी नेहमीप्रमाणे घाई ती करत नव्हती. जो विषय ऐकायची इच्छाच नव्हती तो जमेल तेवढा लांबणीवर टाकायचा तिचा प्रयत्न चालू होता. काव्या, ऐकतेस ना? म्हणजे ऐकच. कशी सुरुवात करू आणि काय सांगू समजत नाहीये, पण सांगणं देखील भाग आहे, कारण त्यातच आपल्या दोघांचं हित आहे. मग काव्या थोडी ताठ बसली. लांबड न लावता सांगतो. काव्या, मला आपलं रिलेशन ब्रेक करायचं आहे. मी दुसऱ्या एका मुलीच्या प्रेमात पडलो आहे. तुला फसवायचा अजिबात हेतू नव्हता माझा, पण तरीही तरीही मी तिच्याकडे माझ्याही नकळत ओढला जाऊ लागलो आहे. माझी खरी सोलमेट तीच आहे असं वाटू लागलंय मला. एवढं बोलून तो काव्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहू लागला. काव्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद होता. काय म्हणतोस? तू दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडलास? ओ my God! आणि मी मात्र स्वतःलाच दोष देत होते. Thank God, आपण आपल्या या प्रेमाच्या विशेष सर्कलमधून बाहेर पडलो आहे. या निर्म निर्मम वर्तुळातून अखेरचं बाहेर पडलो आहे आपण. मग त्यापुढे त्याच्याकडून काही ऐकायची तिला गरजच वाटली नाही. मग तीच बोलू लागली. खरं सांगू का नची, कधी कधी होतं असं. अरे, आपल्याला वाटतं आपण एखाद्याच्या प्रेमात पडलो, पण नंतर कळतं की ते फक्त आकर्षण होतं. कारण फर खरं प्रेम ना काहीतरी वेगळंच असतं. अरे, खऱ्या प्रेमात आदर असतो, एकमेकांच्या भावना समजणं असतं, एकमेकांबद्दल वाटणारी ती इंटिमसी असते, ती जवळीक असते, भेटीची ओढ असते, भेटेपर्यंतची हुरहुर असते, भेटल्यानंतरचा निखळ आनंद असतो आणि आणि निरोप घेताना विरहाची तृष्णा असते. तिचं ते डीप बोलणं ऐकून नचिकेतच्या चेहऱ्यावर एक स्माईल पसरली. मी कुणाच्या तरी प्रेमात पडलोय आणि प्रेमाची फिलॉसॉफी तू झाडतेस, असं कसं बुवा? त्याने विचारलं. ती लाजली. मगाशी विलग केलेला त्याचा हात तिने पुन्हा हातात घेतला. नची, काय सांगू तुला, तू माझं केवढं मोठं टेन्शन घालवलंयस. आता मी मोकळेपणाने तुला सांगू शकते की even even I am in love. मी सुद्धा दुसऱ्या कुणाच्या तरी प्रेमात पडले, खऱ्या प्रेमात.
नची, आता वाटतंय आपलं कॉलेजचं प्रेम अगदी बाष्कळ होतं नाही? अगदी बालिश. कॉलेजच्या बाहेर खाल्लेलं ते सँडविच, नाक्यावरचा तो गोळा, एकत्रित पाहिलेला एखादा पिक्चर, सगळंच अल्लड. असं कुठे प्रेम असतं का? मैत्रीच्या पुढे जाऊन आपण एकमेकांना आवडत होतो हे म्हणणं योग्य आहे. पण खरं सांगू का, प्रेम तर आपण आता अनुभवतोय. हो ना रे नची? ती म्हणाली. अरे वा, खूपच भारी बोलायला लागलीस तू. तरीच म्हटलं मघासपासून मॅडमची का चुळबुळ चालली आहे ते. कोण आहे कोण तो? काय करतो? कुठे राहतो? सगळं सांगणार आहेस तू मला? त्याने हक्काने विचारलं. सांगते बाबा, सगळं सांगते. त्याचं नाव संचित. माझ्याच ऑफिसमध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह आहे तो. गुजराती आहे पण मराठी बाकी छान बोलतो. थांब, तुला फोटोज दाखवते ना त्याचे. तिने मोबाईल काढला. गॅलरीमधले सगळे फोटो दाखवले. त्याचा आणि तिचा बाईकवरचा, देवळातला, धबधब्याखालचा, एकमेकांच्या मिठीतले सगळे सगळे फोटो दाखवले. I hope आता तू जलस होणार नाहीस, कारण तूही त्याच फेजमधून जातोयस. आपण दोघेही एकाच नावेतले प्रवासी आहोत, असं म्हणून ती हसायला लागली. नची गंमतच आहे ना, आपण प्रवास जरी एकत्र सुरू केला असला तरी आता आपल्या नावा बदलल्या आहेत आणि नावाडीसुद्धा. ती जोरजोराने हसली. तिच्या मागून तोही हसला. पण काव्या, संचित स्मोकिंग आणि ड्रिंकिंग करतो ना? म्हणजे फोटोत तरी तसं दिसतंय, पण तुला तर सिगरेटचा त्रास होतो ना गं? त्याने थोड्या काळजीने विचारलं. होतो रे, पर उसके लिए वो भी सह लेंगे, डोळे मिचकावत ती म्हणाली. खरं सांगू का, तो फार घेत नाही, कधीतरीच घेतो. आणि आयुष्य म्हणजे तरी काय रे, कॉम्प्रोमाइजच आहे ना. कोणत्या तरी एखाद्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज करावंच लागतं. मी त्याच्याबरोबर खूप खुश आहे, ती म्हणाली. त्याने प्रपोज केलं की तू? नचिकेतने विचारलं. प्रपोज त्यानेच केलं, पण तो प्रपोज करणार याची मला पूर्ण कल्पना आली होती. माझ्या प्रेपा प्रेमात तो आकंठ बुडालेला आहे हे मला स्पष्ट दिसत होतं. अरे, प्रपोज करण्याची साहेबांची स्टाईल पण वेगळं एकदम वेगळीच होती. बोटातली डायमंड रिंग दाखवत ती म्हणाली, हिऱ्याची अंगठी देऊन प्रपोज केलं त्याने. तिने अंगठीला कुरवाळलं. घरी माहीत आहे तुमच्या? नचिकेतने विचारलं. त्याच्या माहिती आहे, माझ्या घरी कसं सांगावं हे कळत नाही आहे, गंभीर होत ती म्हणाली. त्यात काय, आपल्या वेळेस जसं सांगितलं तसंच सांग, सहजतेने त्याने पर्याय सुचवला. तिथेच तर सगळा प्रॉब्लेम आहे ना साहेब. आई बाबांना अजून असं वाटतंय की आपण दोघं रिलेशनमध्ये आहोत. मग अचानक तिला काहीतरी सुचलं आणि ती एकदम उसळलीच. ए वाव, पण किती छान आयडिया दिलीस तू. आता मी हेच सांगू शकते ना की नचिकेत दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात आहे म्हणून आम्ही ब्रेकअप केलं. Wow, that's cool, भारी आहेस तू नची.
आजच घरी तुझ्या ब्रेकअपबद्दल सांगते आणि मग पुढच्या महिन्यातच माझ्या आणि संचितच्या अफेअरबद्दल. तिने हात जोडले आणि डोळे बंद करून घेतले. आकाशाकडे पाहिलं. देवा, तू खरंच ग्रेट आहेस बाबा. आता कुठे माझ्या जीवनाचं वर्तुळ व्यवस्थित पूर्ण होईल. नची, आत्ता कुठे मला रिलॅक्स वाटतंय रे. नाहीतर मी स्वतःला किती कोसत होते काय सांगू. मी तुला चीट करते, तुला फसवत आहे याची गिल्ट लागून राहिली होती मनाला. या सगळ्या गिल्टमधून आत्ता कुठे बाहेर आली आहे मी. मला तुला फसवायचं नव्हतं रे, पण जसं तू म्हणालास ना तसंच माझंही झालं. माझ्याच नकळत मी त्याच्याकडे ओढली जात होते असं मला वाटत होतं. माझ्या आयुष्यात त्याचं नसणं मला सहनच होणार नाही असं वाटलं मला. म्हणतात ना, पृथ्वीवरच्या जोड्या स्वर्गात बांधल्या जातात. अगदी खरं आहे ते. ए, आपण इतका वेळ बोलत बसलो, मागवलं तर काहीच नाही. थांब, आपल्या दोघांसाठी मी मस्त faluda मागवते. तिने ऑर्डर दिली. ए मला सांग, तुझ्या तिचं नाव काय आहे रे? फक्त माझ्याबद्दल सगळं विचारून घेतलंस, लबाड आहेस. बताओ बताओ, अब तुम्हारी बारी है, आग्रहाने ती म्हणाली. माझी पण तुझ्यासारखी स्टोरी आहे, दोन ओळीत सांगतो. तिचं नाव शिल्पा, माझी असिस्टंट आहे ऑफिसमध्ये. साधी भोळी मराठी मुलगी आहे. बस एवढंच, तो म्हणाला. बस एवढंच? शहाणा मोठा, फोटो दाखव की तिचा. ती म्हणाली. ए बाई, फोटो बिटो मी काढत नाही आणि ठेवतही नाही. तिच्या मोबाईलमध्ये भरपूर फोटो आहेत आमचे, पण माझ्याकडे नाही बाई. त्याच्या बोलण्यावरती ती हिरमुसली. म्हणजे मग तिची आणि माझी भेट कधी होणारच नाही? तिने विचारलं. असं कसं होईल? तुला भेटवल्याशिवाय आमच्या नात्याला अप्रुव्हल कसा मिळणार? ती येणार आहे इथे आज, खास तुला भेटायला. सुरुवातीला मुद्दामूनच बोलावून घेतलं नाही. असं वाटलं पहिल्यांदा तुझ्याशी बोलवून घेऊ, तुझी काय रिॲक्शन आहे हे जाणून घेऊ आणि मग सगळं ओके वाटलं तरच तिची भेट घालून देऊ. बरोबर केलं ना? त्याने विचारलं. अगदी बरोबर केलंस, पण आता बोलवणार आहे तिला. ती जवळ राहते का? तिने उत्सुकतेने विचारलं. जवळ राहत नाही, पण इथे जवळ शॉपिंगसाठी मात्र आली आहे. थांब, मी तिला फोन करतो. असं म्हणत त्याने फोन काढला आणि फिरवला. faluda तर आला होता. काव्याने थंडगार faluda मस्त एन्जॉय केला. अगदी तोपर्यंत शिल्पा आलीच. Yes, she is there. तो असं म्हणताच कुतूहलाने ती पाहू लागली. नचिकेतने वर्णन केल्याप्रमाणे शिल्पा साधी भोळीच होती. म्हणजे बावळट काकूबाई नाही हं, पण छान डिसेंट. चुडीदार घालून आली होती. केसांना सेंटर क्लिप लावलं होतं, पण बोलण्यात चालण्यात छान कॉन्फिडन्स होता. हाय, मी शिल्पा. तिने स्वतःची ओळख करून दिली. हॅलो, मी काव्या. हो, ओळखते मी तुम्हाला. नचीने तुमच्याबद्दल बरंच काही सांगितलं आहे मला. ती असं म्हणताच काव्याच्या भुवया उंचावल्या. बरंच काही म्हणजे? तिने विचारलं. नाही नाही, काळजी करू नका. बरंच काही छान आणि चांगलंच सांगितलं आहे तुमच्या कॉलेजच्या मैत्रीबद्दल, ती म्हणाली.
Oh I see. पण तू उभी का? बस ना. काव्या असं म्हणताच ती नचिकेतच्या बाजूला जाऊन बसली. नची, चॉईस छान आहे तुझी, भुवया उंचावत काव्या म्हणाली. नचिकेत आणि शिल्पा दोघेही हसले. Thank you, नचिकेत म्हणाला. तेवढ्यात काव्याचा फोन वाजला. तिच्या चेहऱ्यावरची लाली पाहून हा फोन संचितचाच असणार हे नचिकेतला बरोबर समजलं. हां स्वीटहार्ट, गुड न्यूज आहे. नची आणि माझं आज फायनली ब्रेकअप झालं. त्याला मी सगळं खरं सांगून टाकलं आपल्या प्रेमाबद्दल. And he was damn cool. योगायोग असा की तोही एका मुलीच्या प्रेमात पडलाय. मी खरंच खूप खूप खुश आहे आज. अगदी रिलॅक्स आहे. अगदी फुलपाखरासारखं वाटतंय मला. आता मोकळेपणाने घरी आपल्याबद्दल मी सांगू शकेन. तू कुठे आहेस पण? बरं बरं, हो हो, मीही निघते मग. आपण भेटूयाच. ओके बाय, असं म्हणत तिने फोन ठेवला. ग्लासातला faluda पटापट संपवत ती म्हणाली, नची, येऊ का रे मी? संचित माझी वाट पाहतोय. थांब ना थोडा वेळ. आता पुन्हा कधी भेट होईल न होईल, तो म्हणाला. थांबायला मलाही आवडलं असतं रे, पण आता खरंच उशीर होईल. तुम्हा दोघांना भेटून खूप आनंद झाला. तुम्हा दोघांनाही खूप शुभेच्छा, उठत ती म्हणाली. ती नचिकेतच्या बाजूला गेली आणि त्याला नेहमीप्रमाणे एक छानसं हग केलं. Thank you so much Nachi, ती म्हणाली. कशासाठी? त्याने विचारलं. अफेअरपासून ब्रेकअपपर्यंत सगळ्यासाठीच. नाही रे, मजेचा भाग सोडला तर खरोखर सगळ्यासाठीच. मैत्रीसाठी, तू दिलेल्या सुंदर क्षणांसाठी, अगदी या क्षणापर्यंतच्या संपूर्ण प्रवासासाठी. सगळं कसं छान होतं. तिचे डोळे हलकेच पाणावले. त्याच्या नजरेतून ते सुटलं नाही. बस बस, आता इमोशनल ड्रामा करू नकोस. निघ लवकर, तुझा संचित वाट पाहत असेल, तो म्हणाला. ती उठली. दोघांना बाय करून ती चालू लागली. काव्या, त्याने मागून हाक मारली. ती वळली. तो पुढे झाला. खिशातून तिचं आवडतं चॉकलेट त्याने तिच्या हातावर ठेवलं. गुड बाय डिअर, तो म्हणाला. क्षणभर दोघांची नजरानजर झाली. या नजरेत विरह दाटला होता. तिने पापण्यांची हलकेच उघडझाप केली. क्षणभरासाठी त्याचा हात आपल्या हातात घट्ट धरला आणि मग मात्र ती झप झप पावलं टाकत पुढे निघून गेली. नचिकेत तिच्याकडे पाहत राहिला. खांद्यावर शिल्पाने हात ठेवला तेव्हा तो भानावर आला. सर, तुमचा faluda वितळला, डोळे टिपत तो म्हणाला. आज वितळणारच होता तो. त्याच्या बोलण्याने तिला वाईट वाटलं. आपण निघूया, बिल पे केलंय मी, ती म्हणाली. एक विचारू सर, काव्या दुसऱ्या कुणाच्या तरी प्रेमात पडली आहे हे तुम्हाला कसं कळलं? तो हसला. खिन्नपणे म्हणाला, जेव्हा भेटीची ओढ उरत नाही, भेटी पुढे पुढे ढकलल्या जातात, फोनवर बोलताना फक्त अच्छा, ओके, हां असं म्हटलं जातं, मेसेजचा रिप्लाय दोन दिवसांनी येतो, तोही इमोजीने, तेव्हा समजायचं कनेक्शन तुटलंय. ज्याच्यावर आपण प्रेम करतो ना शिल्पा, त्याच्या मनातलं ओळखायला फार कठीण जात नाही अगं.
तो म्हणाला. पण तुला खूप thank you. माझ्यासाठी प्रेमाचं नाटक करायला तयार झालीस तू. असं कुणी कुणासाठी करत नाही गं. मला आज खूप बरं वाटतंय. आज माझी काव्या मनात कोणतीही गिल्ट घेऊन गेली नाही. आज आमचं वर्तुळ विलग झालं. ज्याच्यावर आपण प्रेम करतो ना त्याला आनंदी पाहणं, आनंदी ठेवणं, आनंदी करणं हेच खरं प्रेम असं मी मानतो. शेवटच्या क्षणापर्यंत मी त्या कसोटीला उतरू शकलो याचं मला खूप समाधान वाटतंय. आणि त्यात तू माझी साथ दिलीस. तुझे उपकार तर मी कधीच विसरणार नाही शिल्पा. शिल्पा हसली. तुला घरी जायला जमेल की सोडू मी? त्याने विचारलं. नको सर, जाईन मी. पण मला तुमची काळजी वाटते. तुम्ही ठीक आहात ना? काळजीने तिने विचारलं. एकदम ठीक आहे. खुश आहे, आनंदी आहे. आणि असंच राहायला हवं माणसाने. बरं येऊ मी? त्याने विचारलं. तिने होकार दिल्यावर तो जायला निघाला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती पाहत राहिली. सर, तुम्ही आनंदी नाहीत. खुशही नाहीत. अगदी ठीकही नाहीत. कारण सर, तुम्हीच म्हणाला होतात ना, ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याच्या मनातलं ओळखायला फार कठीण जात नाही आपल्याला. तुमच्या मनात काय चाललंय ते मी पक्कं ओळखतेय. मला तुमच्या वर्तुळात यायचंय सर. माझ्या मनातल्या भावना सांगायच्या आहेत तुम्हाला. पण त्यासाठी ही योग्य वेळ नाही हे समजतंय मला. आणि योग्य वेळेची मी वाट पाहीन. कारण आयुष्य पुढे जायलाच हवं. वितळलेल्या फालुद्याचं फार दुःख करायचं नसतं सर. हातातून सुटलेले निसटलेले सुखाचे क्षण पुन्हा वेचायचे. जमतील तेवढे, जमतील तसे आणि जमतील तेव्हा. असंच केव्हातरी आपणही पुन्हा faluda मागवूया. आणि विश्वास ठेवा सर, तुमचा तो faluda मी कधीही वितळू देणार नाही. कधीच नाही.